श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचा Pitru paksh कधी सुरू होणार, त्याचबरोबर त्याची अचूक तिथी, श्राद्धाचे महत्त्व जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. विधीनुसार पितरांना नैवेद्य दाखवल्यास वडिलोपार्जित जे ऋण आहेत ते फेडण्यास नक्कीच मदत होते. या काळात पिंडदान आणि श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलं जातं. हिंदू धर्मात पूर्वजांच्या श्राद्ध विधीला खूप महत्त्व आहे. भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंतच्या काळाला Pitru paksh म्हणतात. यावर्षी Pitru paksh हा सतरा सप्टेंबरपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर रोजी समाप्त होईल. कुटुंबातील पितरांचे स्मरण करण्याची, त्याचबरोबर त्यांची पूजा करण्याची आणि त्यांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी हा शास्त्रात काळ ठरवलेला गेलेला आहे. या काळात त्यांना नैवेद्य, पूजा केली जाते. शुभ कार्ये या काळात केली जात नाहीत, जसं की लग्न जमवणे, वास्तुशांती, मुंज हे या काळात केलं जात नाही. ब्र तसेच विधीनुसार पितरांना नैवेद्य दाखवल्यास वडिलोपार्जित जे ऋण आहे ते फेडण्यास नक्कीच मदत होते. या काळात पिंडदान आणि श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केलं जातं. पितृपक्षाची तिथी, त्याचबरोबर श्राद्धाचे महत्त्व, त्याचबरोबर श्राद्ध पद्धत काय आहे, विविध वस्तूंची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर पौर्णिमा श्राद्ध हे सतरा सप्टेंबर वार मंगळवार, त्याचबरोबर प्रतिपदेचं श्राद्ध हे अठरा सप्टेंबर वार बुधवार, द्वितीयेचं श्राद्ध हे एकोणीस सप्टेंबर गुरुवारी, तृतीया श्राद्ध हे वीस सप्टेंबर शुक्रवार, चतुर्थी श्राद्ध हे एकवीस सप्टेंबर शनिवारी, महाभरणी एकवीस सप्टेंबर शनिवार, पंचमीचं श्राद्ध हे बावीस सप्टेंबर रविवारी आहे. तर षष्टीचं श्राद्ध हे तेवीस सप्टेंबर सोमवार, सप्तमीचे श्राद्ध हे तेवीस सप्टेंबर सोमवार. म्हणजेच सप्तमी आणि षष्टीचं श्राद्ध जी तिथी जी आहे ती एकाच दिवशी आलेली आहे. अष्टमी श्राद्ध हे चोवीस सप्टेंबर वार मंगळवार, नवमी श्राद्ध हे पंचवीस सप्टेंबर रोजी आहे वार बुधवार, दशमी श्राद्ध सव्वीस सप्टेंबर वार गुरुवार, एकादशी श्राद्ध सत्तावीस सप्टेंबर वार शुक्रवार, द्वादशीचे श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर वार रविवार, माघ श्राद्ध हे ते एकोणतीस सप्टेंबर रविवार आणि म्हणजे द्वितीयाचं आणि माघ श्राद्ध हे एकोणतीस तारखेला रविवारी आहे आणि त्रयोदशीचं श्राद्ध हे सोमवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी आहे. चतुर्दशीचं श्राद्ध हे एक ऑक्टोबर वार मंगळवार आणि सर्व पितृ अमावस्या ही दोन ऑक्टोबर वार बुधवार या दिवशी आलेला आहे. तर पितृपक्षात पितरांसाठी सर्व प्रकारचे विधी केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो. यामुळे जीवनातील अडचणी ह्या नक्कीच कमी होतात. सा त्याचबरोबर अडचणी, काही अडथळे असतील, काही समस्या असतील त्या देखील संपतात आणि आशीर्वाद आपल्याला हा पितर देत असतात. सुख सं समृद्धी वाढते असं देखील मानलं जातं. पितृपक्षात पितरांना नैवेद्य शक्यतो ब्राह्मणांमार्फत केला जातो किंवा अगदी घरी देखील आपण केला तरी देखील चालतं. श्राद्धात दानाचे तितकेच विशेष असे महत्त्व आहे. या पितृपक्षात जितकं दान करता येईल, यथाशक्ती जे दान करता येईल ते नक्कीच दान करावं. त्याचबरोबर गरिबाला दान करावं, ब्राह्मण किंवा गरजू लोकांना तुम्ही दान करू शकता. तसेच कावळे, कुत्रे आणि इतर प्राणी पक्ष्यांना देखील काहीतरी खायला द्यावं. तसेच नैवेद्य ठेवताना श्राद्धासाठी तुमच्याकडे जी पद्धत असेल ना ती तुम्ही करायची आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही हे श्राद्धाचं नैवेद्य जे आहे तो विधी आहे ते तुम्ही करू शकता. जसं की बघा, हळदी कुंकू आहे, काळे तीळ आवर्जून वाहिले जातात, अगरबत्ती, दिवा लावला जातो. त्याचबरोबर तुमच्याकडे जी काही पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हा विधी करू शकता. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.